लाभात होईल वृद्धी, यशासह इच्छापूर्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करीत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक 18 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील 1.5 महिन्यापासून असलेली शनी राहू युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच हे परिवर्तन, ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्या ध्येयाप्रती एकनिष्ठ असलं पाहिजे. मेष राशीचे स्वामी मंगळदेव हे ग्रहांचे सेनापती म्हणून ओळखले जातात. त्यांचं ध्येय निश्चित असतं की आपल्याला युद्धात विजय प्राप्त करायचा आहे. त्या एका निश्चयावर सेनापतीचं कार्य सुरू असतं. 2025मध्ये सर्वच ग्रह राशी परिवर्तन करीत आहे. सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. तसंच एरवी वेगाने चालणारे ग्रह सौम्यपणे, शांतपणे वाटचाल करीत आहेत आणि शांतपणे मार्गक्रमण करणारे ग्रह अत्यंत वेगाने पुढे जात आहे. असा सर्व ग्रहांचा एक विरोधाभास सुरू आहे. अशा परिस्थितीत अनेक संकटं समोर दिसतात. असं म्हणतात की डोळे बंद केल्याने संकटं संपत नाहीत. परिस्थितीपासून आपण लांब पळालो तर परिस्थिती बदलत नाही, हे जरी खरं असलं तरी काही नकारात्मक ग्रहस्थिती ही सांगावीशी वाटत नाही, परंतु ती दिसते कुठेतरी. आपल्याला ती माहीत असली तर मनुष्य प्रश्नातून सौम्यतेने वाटचाल करू शकतो. म्हणून आपण ती सांगत असतो. हे सांगत असताना देखील एक सुप्त इच्छा असते की हे घडू नये, मात्र घडणाऱ्या घटना या घडत असतात. थांब म्हटल्याने थांबत नसतात. तरीसुद्धा ग्रहांचं अवलोकन करताना ही मनातून सुप्त इच्छा असते. किंबहुना मनातल्या मनात आम्ही देखील मंत्रोच्चार करीत असतो की या घटनेची तीव्रता कमी व्हावी. 2025मध्ये ती सातत्याने जाणवत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला छायाग्रह मानलेलं असलं तरी त्याचा खूप मोठा प्रभाव घडून येतो.
किंबहुना फलकथनाच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक प्रचंड अभ्यास करतात, अगदी वर्षानुवर्ष अभ्यास करतात. मात्र जेव्हा फलकथन करायची वेळ येते, पत्रिकेला नियम लावून बघावे लागतात, तेव्हा त्यांचा बऱ्यापैकी गोंधळ होतो. असा गोंधळ होण्याच्या मागे काही ठराविक कारणं आहेत. आपल्या समाजात अनेक गैरसमज पटकन पसरतात. त्यामुळे जिथे जिथे राहू दिसेल तिथे तिथे ज्योतिषी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नकारात्मक विचार सुरू करतात, ज्यामुळे ते योग्य फलकथनापर्यंत पोहोचू शकत नाही. अशा अनेक पत्रिका असतात की ज्यांना राहूने घडवलेलं असतं, कारण राहूचं कर्तृत्व हे अत्यंत मोठं असतं. तुमच्यासमोर जेव्हा फलकथनासाठी एखादी पत्रिका येते आणि तुम्ही राहू जिथे असेल, राहूची दृष्टी ज्याच्यावर असेल, त्यांना जेव्हा नकारात्मक म्हणून नाकारता तेव्हा तुमचं फलकथन नक्कीच चुकतं. होतं काय की राहू अनेक गोष्टी घडवीत असतो. खरं तर कोणताही ग्रह 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतो. हा गैरसमज सगळ्यात आधी आपण डोक्यातून काढून टाकला पाहिजे. गुरुदेवांसारखा नैसर्गिक शुभ ग्रह देखील काही बाबतीत शुभ तर काही बाबतीत अशुभ असतो. असं प्रत्येक ग्रहाच्या बाबतीत असतं. ही बाब सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. आज आपण राहू परिवर्तनावर बोलत आहोत. राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह एकाच वेळी राशी परिवर्तन करणार आहेत. 18 मे 2025 रोजी राहू ग्रह कुंभ राशीत तर केतू ग्रह सिंह राशीत प्रवेश करेल. कुंभ राशीत येणारा राहू ही खरं तर अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल, कारण कुंभ रास ही राहू ग्रहाची रास मानल्या जाते. खरं तर राहूला कोणतीच राशी नाही, मात्र कुंभ रास ही राहूची राशी मानल्या जाते. ती त्याच्या मित्राची म्हणजे शनिदेवांची मूळ त्रिकोण रास आहे. कुंभ रास ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येते, ते उपचय स्थान देखील आहे. ज्योतिष नियमानुसार उपचय स्थानांमध्ये पापग्रह शुभ फळ देतात, त्यामुळे कुंभ राशीतील राहू हा अत्यंत सकारात्मक मानला जातो. परंतु एकटा ग्रह प्रभाव देत नसतो. मानवावर, जीवसृष्टीवर सर्व ग्रहांचा एकत्रित प्रभाव घडून येतो. खरा प्रश्न इथे निर्माण होतोय. कुंभ राशीत राहू अत्यंत प्रबळ होणार आहे. या राहूचा सगळ्यात जास्त नकारात्मक प्रभाव गुरु ग्रहावर होणार आहे. गुरुदेव 14 मे रोजी राशी परिवर्तन करून मिथुन राशीत जाणार आहे. राहूची पंचम दृष्टी गुरुवर असेल आणि गुरुची नवम दृष्टी राहू ग्रहावर असेल. गुरुदेव अतिशय अतिचार वेगात प्रवास करून समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नरत राहणार आहे आणि राहूची पंचम ही अत्यंत प्रबळ व तीव्र दृष्टी त्यांच्या कामात अडथळे निर्माण करणार आहे.
याशिवाय नीचीचा मंगळदेवांसोबत राहूचा षडाष्टक योग होणार आहे. मात्र हे जरी असलं तरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 29 मार्च ते 17 मे या काळात शनी राहूची जी युती मीन राशीत म्हणजे जलतत्वात होती ती आता समाप्त होणार आहे. राहू ग्रह राशी परिवर्तन करून वायुतत्वाच्या कुंभ राशीत येणार आहे आणि ही सकारात्मक बाब म्हणता येईल. मागील 2 महिन्यात प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात संघर्षाचा एक मोठा काळ येऊन गेला, किंबहुना तो सुरू आहे आणि त्याची तीव्रता आता कमी होईल हे देखील खरं आहे. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता राहू ग्रह कुंभ राशीत म्हणजे तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहे. सध्या तुम्हाला साडेसाती सुरू आहे. लाभस्थानात येणारा राहू तुमच्यासाठी शुभत्वाची फळं निर्माण करणार आहे. किंबहुना तुमच्यासाठी प्रश्नाची तीव्रता अत्यंत कमी करण्याचं कार्य येणाऱ्या 1.5 वर्षात राहू ग्रह करणार आहे. एरवी राहू आणि मंगळदेव यांच्यात शत्रुत्व मानलं जातं, परंतु राहूचं हे गोचर तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरेल. जसं तुम्हाला माहीतच असेल की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी देखील मोठा परिणाम करणारी असते. त्यानुसार तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर असेल. तृतीय हे परिश्रमाचं स्थान, अचिव्हमेंटचं स्थान असतं, तर राहूचा अर्थ देखील अचिव्हमेंट होतो. राहू म्हणजे मिळवणं होय. राहू इच्छापूर्तीच्या स्थानात बसून जेव्हा परिश्रमाच्या स्थानावर दृष्टी टाकतो तेव्हा परिश्रम करून मी इच्छापूर्ती घडवून आणेल अशी तुमच्या कार्याची दिशा असते. थोडक्यात राहूची दृष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. तर लाभस्थानात येणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. पंचम हे शिक्षणाचं स्थान, इष्टदेवाचं स्थान, प्रेम आणि प्रणयाचं स्थान असतं. या स्थानावर पडणाऱ्या राहूच्या दृष्टीमुळे जे जातक टेक्निकल क्षेत्रात शिक्षण घेत आहे त्यांना प्रचंड यश प्राप्त होईल. मात्र या काळात संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल. अशा काळात प्रेमामध्ये फसवणूक होण्याची देखील शक्यता असते, म्हणून त्या बाबतीत जागरूक राहावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभस्थानात येणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. राहू हा विघटनाचा देखील कारक आहे. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदाराचं स्थान असतं, व्यवसायाचं स्थान असतं. अशा स्थानावर पडणाऱ्या राहूच्या दृष्टीमुळे जोडीदार आणि तुमच्यात विसंवाद निर्माण होणं, विघटन होणं, जोडीदार तुमच्यापासून दुरावणं, व्यवसायात पार्टनरसोबत विनाकारण मतभेद निर्माण होणं, शब्दाने शब्द वाढत जाणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. तेव्हा जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुमच्या लक्षात येईल की हे राहू ग्रहाच्या दृष्टीमुळे होत आहे.
अशा स्थितीमध्ये तुम्ही जर आपली इच्छाशक्ती प्रबळ केली तर मात्र इथे विघटन न होता शांतपणे तुमची व्यावसायिक प्रगती सुरू राहील, संसार सुरू राहील, आयुष्य तुम्हाला सुखद करता येईल. कारण हाच राहू इच्छापूर्तीच्या स्थानात आहे. खूप वेळा आपण म्हणतो की तुमची इच्छा निर्माण होते तेव्हा घटना घडते. इच्छापूर्तीच्या स्थानात जेव्हा राहूसारखा ग्रह असतो तेव्हा तो तुम्हाला तीव्र इच्छांच्या पूर्तीचं यश देखील देतो. त्यामुळे मेष जातकांनी सकारात्मक बोलावं, सकारात्मक इच्छा व्यक्त कराव्यात, त्यानुसार यशाच्या दिशेने तुम्ही वाटचाल करावी, तेच तुमच्यासाठी लाभदायक राहील. मेष राशीसाठी राहू ग्रहाचं हे गोचर अत्यंत लाभदायक असलं तरी याच काळात केतूचं होणारं गोचर हे समस्या निर्माण करणार आहे. अनेक वेळा राहू आणि केतू यांच्यापैकी एक ग्रह शुभ असतो आणि दुसरा समस्या निर्माण करीत असतो. त्यानुसार राहू ग्रह आता शुभ होणार असून केतू ग्रह शिक्षणात अडथळे आणणं, संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणं, प्रेमात फसवणूक होणं असे दुष्प्रभाव देण्याची शक्यता नाकारता येत नाही. केतू ग्रहाच्या परिणामावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ देखील करणार आहोत, म्हणजे तिथे तुम्हाला हा विषय अजून जास्त स्पष्ट होईल. राहूचं हे गोचर निवडक 4 राशींना लाभदायक असून त्यात तुमची मेष रास येते, हा एक महत्त्वाचा विषय आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे उपाय सांगण्यात आलेले आहे जे अगदी सहज करू शकता. उपाय छोटे असले तरी प्रभाव खूप मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगत असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहे. त्यांच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता मेष राशीच्या जातकांनी दुर्गा मातेची पूजा केली पाहिजे. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा प्रकारे राहू परिवर्तनाचे मेष ते मीन प्रत्येक राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ता पाहिला, तुम्ही सेनापती आहात, इतरांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.